Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
जे बांधल ते धोरण, जे सांगल तेच तोरण, ह्याप्रमाणे सकल महाराष्ट्रातील 18 पगड समाजाचे लोक त्यांच्या खांद्याला खांदा लावून, त्यांच्या पावलाला पाऊल लावून त्यांच्या सोबतीला होते आणि राहू.
तर तुम्हाला इथे दिसेल की मराठा योद्धा manoj jarange patil यांची साथ द्या असं त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांच्या मागच्या बाजूला जरी बघितलं आपण टी शर्टच्या, त्यांनी असं म्हटलेलं आहे की चलो अंतरवाली सराटी पदयात्रा मराठा आरक्षण समर्थनार्थ.
कितीही गुन्हे दाखल पोलिसांनी केलेत, आम्ही त्या गुन्ह्याला घाबरणारे मावळे नाहीत, हा मेसेज देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. एक प्राण सृष्टीच्या निर्मात्यांनी दिलेले आहेत. या अल्लाह ने हमको एक जान दी, अगर वो जान हमारी अगर उनको लगती है तो हम हमारा भाग्य समझेंगे, हम हमारा तकदीर इसमें समझेंगे.
सध्या आम्ही अंतरवाली सराटीमध्ये आहोत आणि manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. खरं तर काल रात्री त्यांनी काहीशी सलाईन घेतली आणि आता आपण बघतोय की manoj jarange patil हे जे समर्थक आलेले जे आंदोलक आहेत त्यांच्याशी काही काळाने बोलण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर काही जे आंदोलक आहेत ते वेगवेगळ्या भागांमधून आलेले आहेत. आपल्यासोबत एक मुस्लिम मावळा सुद्धा आहे की जो सुद्धा छत्रपती संभाजीनगरवरनं आलेला आहे. त्यांच्या भावना नेमके काय आहेत, ते या आंदोलनाला समर्थन का करतायत हे सुद्धा आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. कुठनं आलेला आहात तुम्ही?
मी छत्रपती संभाजीनगरातून आलेलो आहे. छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून अशी भावना घेऊन आलेलो आहेत का आज छत्रपती जर आपल्यामध्ये असतेत तर आपण त्यांच्या फौजेमध्ये मावळे म्हणून सामील होण्यासाठी आज गेलो नसतो का? तीच भावना आज छत्रपती शिवराय नाही आपल्यामध्ये, परंतु छत्रपती शिवरायांचे कर्तृत्व, त्यांचे विचार, त्यांची सावली मला माननीय manoj jarange साहेब, मराठा योद्धा manoj jarange साहेबांमध्ये दिसत आहे. म्हणून आम्ही छत्रपती संभाजीनगरातून पोलिसांच्या सूचना न जुमानता इथं आलेलो आहोत.
किती लोक आहात तुम्ही, किती असे तुमचे सहकारी आहेत की ते इथे आलेले आहेत, तुम्ही समर्थन द्यायला आलेला आहात?
सर्व महाराष्ट्रातून एक संदेश देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. कोणी नागपूरमधून आलो आहेत, कोणी धाराशिवमधून आले आहेत, कोणी अहमदनगरहून आले आहेत, कोणी छत्रपती संभाजीनगरमधून आले आहेत. विविध महाराष्ट्रातून, विविध जिल्ह्यातून इथं मुस्लिम समाजाचे मावळे माननीय manoj jarange साहेब, संघर्ष योद्धा manoj jarange साहेबांना समर्थन देण्यासाठी आणि हा संदेश देण्यासाठी का ह्या लढाईमध्ये तुम्ही एकटे नाहीत, तुम्हाला एकटे पाडण्याचा डाव चालू आहेत, तुम्ही एकटे नाहीत, हम तुम्हारे साथ हैं. यह संदेश, यह मैसेज देने के लिए हम वहाँ से यहाँ आए हैं.
तर त्यांचं टी शर्ट जर बघितलं तर तुम्हाला इथे दिसेल की मराठा योद्धा manoj jarange patil यांची साथ द्या असं त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांच्या मागच्या बाजूला जरी बघितलं आपण टी शर्टच्या तरी सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे की चलो अंतरवाली सराटी पदयात्रा मराठा आरक्षणार्थ समर्थनार्थ. त्यामुळे मराठा आरक्षणाचं समर्थन करण्यासाठी हे जे मावळे आहेत ते इथनं आलेले आहेत. बघतोय 9वा दिवस आहे, अजून कुणी सरकारकडनं आलेलं नाहीये, मंत्री आलेले नाहीये, काही रिस्पॉन्ड करत नाहीये. काय वाटतं, सरकार आता लक्ष देईना झालंय?
सरकारला जर हे आंदोलन, हे उपोषण, हा संघर्ष जर त्यांना गांभीर्याने घ्यायचा नसल आणि माननीय manoj jarange साहेबांची जी वारंवार उपोषण आंदोलन करून जी शरीराची जी चाळणी झालेली आहे, ह्या परिस्थितीकडे जर ते कानाडोळा करत असेल तर कुठं ना कुठं सरकार गंभीर नाही आणि सरकार गाफील आहे असा हा मेसेज संबंध महाराष्ट्राला आणि 18 पगड समाजाच्या लोकांना जात आहेत. मग लवकरच माननीय manoj jarange साहेब जी भूमिका घेईल, जे बांधल ते धोरण, जे सांगल तेच तोरण, ह्याप्रमाणे सकल महाराष्ट्रातील 18 पगड समाजाचे लोक त्यांच्या खांद्याला खांदा लावून, त्यांच्या पावलाला पाऊल लावून त्यांच्या सोबतीला होते आणि राहू.
तुम्ही आता किती वाजेपर्यंत इथे थांबणार आहात, कधीपर्यंत असणार आहात, काय काय तयारी करून आलेला आहात?
आम्ही आता कोणतीच तयारी करून आलेलो नाही आहेत. आता बोडिया बिस्तर आम्ही सोबत घेऊन आलेलो आहेत. माननीय manoj jarange साहेबांचं उपोषण जोपर्यंत सुटत नाही आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं राहणार म्हणजे राहणार आणि राहणार. कितीही गुन्हे दाखल पोलिसांनी केलेत, आम्ही त्या गुन्ह्याला घाबरणारे मावळे नाहीत, हा मेसेज देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत.
आता तब्येत खालावली होती त्यांची, काय वाटलं तेव्हा बघून? सगळं 9वा दिवस आहे, तब्येत सारखी खालावतीये,
असं वाटत होतं का आम्हाला एक प्राण सृष्टीच्या निर्मात्याने दिलेले आहेत, ये अल्लाह ने हमको एक जान दी, अगर वो जान हमारी अगर उनको लगती है तो हम हमारा भाग्य समझेंगे, हम हमारा तकदीर इसमें समझेंगे, हम हमारी खासियत उसमें समझेंगे. यही हमको लग रहा था. उनकी तब्येत हमसे अब देखी नहीं जा रही. त्यांची तब्येत, त्यांची शारीरिक परिस्थितीकडं बघून आमचं आता आमची नजर तिथं त्यांच्याकडे जाऊन खाली आम्ही नजरेने शर्मेने आमची नजर खाली वाकून जाऊ राहिली आता.
काय म्हणता, हे लांबनं आलेले आहेत, समर्थन द्यायला आलेले आहेत, पण सरकार येत नाहीये.
काय आम्ही बी सोलापूर जिल्ह्यातनं आलो आहे, मोहोळ तालुका अर्जुनसोंड गावातून. हे तिसरा हेलपाटा आहे साहेब माझा, पण बघू वाटत नाही साहेब, रडू यायला लागले मला, चेहऱ्याकडे बघू वाटत नाही. काय करायचं, सरकारी काय हे घे नाही, काय करायचं,
काय वाटतं सरकार काय येत नाही? 9 दिवस झाले अजून यायला तयार नाही, फिरकत नाही.
जागच नाही सरकारला, काय एवढं हे करून बी जागे नाही, काय करायचं मग. त्यांना दाखवू आता परत इलेक्शन आल्यावर दाखवू काय असं.
काय मामा, गावाकडे काय परिस्थिती, कुठनं आला तुम्ही,
मी नांदेड जिल्हा, तालुका कंधार. हे मनोजदादाला पाठीशी देणं आहे, त्यासाठी आम्ही आल्या. मनोजदादाचं तब्येत हलवलेली आहे, त्याच्यासाठी लवकरात लवकर सरकारनं काळजी घ्यावं. आमचा हक्काचं आहे ते आरक्षण देऊन टाकावं.
कधीपासून आलाय तुम्ही?
आम्ही आज सकाळी आले. आज
काय वाटतं, 9 दिवस झाले, तब्येत खालावतीये, उठता येईना.
सरकारला एक खातरच नाही, सरकारला एक खातर. manoj jarange patil मेले काय राहिले काय, त्याला गरजच नाही. त्याला फक्त खुर्चीची गरज आहे, त्याला बाकी काहीच नाही.
एवढंच आहे.
कुठनं आलं तुम्ही?
सोलापूरवरून.
काय बघताय, 9 दिवस झाले, सरकार यायला तयार नाही, बघायला तयार नाही.
सरकार जाणून बुजून पाटलांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करत आहे. या सरकारला आता येणाऱ्या इलेक्शनच्या माध्यमातून आणि त्यांचे जे सरकार आहे त्या सरकारपासून चार हात लांब ठेवण्याचं काम सर्व मराठा समाज आणि मुस्लिम समाजानं मिळून केलं पाहिजे. कारण 9 दिवस झाले तरी पाटलांची प्रकृती अत्यंत खालावत चालली, तरी कुठला मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येऊन बघायला तयार नाही. याचा अंत येणाऱ्या इलेक्शनमध्ये मराठा समाज आणि मुस्लिम समाज त्यांना त्यांची जागा भाऊसाहेब झोळ.
तुमचं नाव काय? काय आता हे पण आलेले आहेत लांबनं, हे समर्थन द्यायला आलेले आहेत. काय बघता बघा, मुस्लिम समाजाची लोक पण येतात पण सरकार यायला तयार नाहीये.
मुस्लिम समाजाचा मराठा समाजाला पहिल्यापासूनच या गोष्टीसाठी पाठिंबा आहे, पण या सरकारने जाणून बुजून इथं वडी वदरी येते आरक्षण बचाव म्हणून ते ओबीसींचा मोर्चा सरकार चलित मोर्चा ठेवलाय तिथं. तसं मुस्लिम समाज पहिल्यापासूनच मराठा समाजाच्या पाठीशी राहिलेला आहे आणि इथून पुढेही राहणार आहे. दोघे भाऊ भाऊ मिळून नक्की सत्ता बदल करण्याचा आमचा मानस आहे.
बघू, आम्हाला हात मिळवून दाखवा तुम्ही ते
हात नाही, गळा भेटीच कर लेंगे.
तर आपण बघतोय की गळाभेट घेऊन खरं तर हे दोघं आता समर्थन करतायत. मराठा मुस्लिम या सगळ्या आरक्षणाच्या लढ्यात एकत्र आहे हाच संदेश द्यायचा त्यांचा प्रयत्न आणि लवकरात लवकर सरकारने या सगळ्यावर निर्णय घ्यावा असं सुद्धा आता या सगळ्या आंदोलकांकडनं सांगण्यात येत आहे. आंतरवाली सराटीतून राहुल गायकवाड, Mumbai Tak.